नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीचे मालपोवे कसे करायचे ते मी दाखवित आहे. तर त्याचं साहित्य सांगते. इथे मी दीड वाटी पाणी घेतलं आहे, अर्धा वाटी गूळ किसून घेतला आहे, पाव चमचा मीठ घेतला आहे, पाव चमचा वेलची पावडर घेतली आहे, अर्धा चमचा हळद पावडर घेतली आहे, एक बाउल भरून गव्हाचे पीठ घेतले आहे, थोडे तेल घेतलेले आहे. तर कृतीला सुरुवात करूया आपण. सर्वप्रथम मी पाण्यामध्ये मी मीठ घालत आहे, नंतर हळद पावडर घालत आहे, मिश्रण छान एकजीव करून घेत आहे. नंतर किसून घेतलेला गूळ घालत आहे. आता आपण गूळ वितळेपर्यंत पंधरा मिनिटं थांबायचं आहे. तर पंधरा मिनिटं झालेली आहेत, गूळ छान वितळला गेलेला आहे. आता आपण वेलची पावडर घालायची आहे, मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि मावेल तितकं आपण गव्हाचे पीठ थोडे थोडे करून घालणार आहोत. थोडं थोडं असं गव्हाचे पीठ घालायचं मावेल तितकं आणि असं ढवळून घ्यायचं आणि मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं. थोडं थोडं करून असं गव्हाचे पीठ घालून मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. मावेल तितकं आपण गव्हाचे पीठ घालणार आहोत आणि मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. तर मावेल तितकं गव्हाचे पीठ घालून मिश्रण छान एकजीव करून घेतलेलं आहे. तर इथे मी गॅसवर तवा गरम करत ठेवला होता, तो गरम झालेला आहे. आता आपण तव्यावर दोन चमचे तेल घालून असं पूर्ण पसरवायचं आहे आणि मालपोह्याचं मिश्रण आपण असं तव्यावर घालून गोलाकार असं पसरवायचं आपण आणि आपण थोडंसं वरून असं तेल घालायचं आहे. आणि ऑलरेडी आपण दोन चमचे तेल घातलेच आहे, ते असं तवा असं आपण हलवायचा, म्हणजे बाजूने असं मालपोह्याच्या बाजूने असं तेल लागतं. तर आता आपण दुसऱ्या बाजूने परतून घेऊया.
आणि दुसऱ्या बाजूने छान भाजून घेऊया आपण. तर आपला मालपोहा छान भाजला गेलेला आहे. आता आपण तव्यावर काढून घेऊया आपण. दोन्ही बाजूने छान भाजला गेलेला आहे. आता तव्यावर काढून घेऊया. आता आपण दुसरा मालपोहा करूया. तेव्हा थोडंसं तेल घालूया आणि मालपोह्याचं मिश्रण तव्यावर घालूया. आणि आता हे आपण छान भाजून घेऊया. थोडंसं वरून तेल घालूया आणि छान भाजून घेऊया. तर आता दुसऱ्या बाजूने आपण परतूया. आता दुसरी बाजू छान अशी भाजून घेऊया आपण. तर आपला मालपोहा छान भाजला गेलेला आहे. आता आपण तव्यावर काढून घेऊया. असेच उरलेले सगळे मालपोहे आपण भाजून घेणार आहोत तव्यावर. तर सगळे मालपोहे तव्यावर भाजून झालेले आहेत. तर कोकणामध्ये मालवणी लोकं अशाच पद्धतीने मालपोहे करतात. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.